मित्रांनो, मराठी नाटक, मालिका तसेच चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी व प्रेक्षकांच्या सतत भेटीला येणारी मराठमोळी अभिनेत्री girija ओक. गिरिजा या सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अपडेट सोशल मीडियावर शेअर करत असतातच. अशातच अभिनेत्री girija ओक यांच्यावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर पाहूयात संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री girija ओक यांची अवस्था गंभीर असून त्यांच्या पायावर मोठी शस्त्रक्रिया झालेली आहे. girija ओक यांचा पाय फ्रॅक्चर झाल्याचं त्यांनी स्वतः चाहत्यांसोबत पोस्ट करत शेअर केलेलं आहे. आता काही दिवस अभिनेत्रीला विश्रांती घ्यावी लागणार असून त्यामुळे ती कलाविश्वापासून दूर राहणार आहे. girija ओक यांनी पायाला फ्रॅक्चर झाल्यामुळे प्लास्टर लावलेला फोटो सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना ही दुःखद बातमी दिलेली आहे. गिरिजा या मराठी व हिंदी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री असून सध्या त्या रंगभूमीवर ठकीशी संवाद या प्रायोगिक नाटकात काम करत होत्या. तेव्हा ही दुर्घटना घडलेली असून अभिनेत्री सध्या एका ठिकाणावर बसून आहे व त्या सोशल मीडियावर आपले फोटो व पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही बातमी देत आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री girija ओक यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.